पुढील 5 वर्षासाठी खेड तालुक्याचा कारभारी ठरवणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून उत्साहात मतदान होत आहे. सकाळी 11 पर्यंत 16.40% मतदान झाले, तर दुपारनंतर सर्वच मतदान केंद्रावर प्रचंड रांगा लागल्या आहेत. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात एकूण 13 उमेदवार असून 3,76,623 मतदार आहेत. प्रमुख लढत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातच होणार असून महायुतीचे उमेदवार आमदार दिलीप मोहिते व महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांनी आपापल्या विजयाचा दावा केला. प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागल्याच्या घटना समोर आल्या आहेत. तालुक्यातील आजचे दिवसभरातील चित्र आणि प्रमुख उमेदवार यांनी काय सांगितले पाहूयात.
सकाळपासून काही ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये खेड आणि चाकण या ठिकाणी भेटी दिलेल्या असताना ग्रामीण भागात पण उत्साह दिसतोय आणि शहरी भागात पण उत्साह दिसतोय. मतदारांना चेहऱ्यावरून एकच दिसतंय की परिवर्तन करायचं आहे आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांचं जे हस्तांदोलन किंवा या सगळ्या गोष्टीहून कळून येते की मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला मतदान करताना दिसतात.
आजचा जो उत्साह आहे तो महायुतीकरता आहे, त्यामुळं 100% मी निवडून येतो आहे. मी आत्तापर्यंत ज्या ज्या गावात जाऊन आलो तिथं उत्स्फूर्तपणाने लोकांचा पाठिंबा आहे आणि समोरच्या उमेदवाराला कित्येक ठिकाणी बूथ लावता आले नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळं फक्त आता औपचारिकता बाकी आहे आणि काही इथली मतदान केंद्र आहेत तिथं लोकांना बरंच ताटकळत ठेवावं लागतं. काही ठिकाणी मतदान कमी, काही याच्यामध्ये मतदान जास्त, मग एका रूममध्ये 600 तर एका रूममध्ये 400 असं 1400 असं व्हायला नको पाहिजे होतं. परंतु आता यंत्रणा वाढवून कशा पद्धतीने करता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे.
बरं, बऱ्याच ठिकाणी प्रशासनाच्या काही त्रुटी दिसून येत आहेत. काही लोकांना मोबाईल ठेवण्याची व्यवस्था नाही आहे, काही लोक इथे येऊन परत जात आहेत. तुम्ही म्हणताय तसं सकाळपासून काही ठिकाणी BLO आलेले नाहीत. प्रशासनाचं थोडं नियोजन घसरलंय असं वाटतंय का?
आहे. आता त्यांनी लिखित स्वरूपामध्ये, जाहिराती स्वरूपात की आपल्याला मोबाईल मतदान केंद्रात नेता येणार नाही असं असतानासुद्धा लोकांना आता मोबाईलची एवढी सवय झालेली आहे की ते मोबाईल घरीसुद्धा ठेवू शकत नाही. आणि इथं आम्ही सकाळी प्रयत्न केला होता तो मोबाईल आम्ही आमची व्यवस्था करतो, मोबाईल ठेवून घेण्याची द्यायची, त्यालासुद्धा त्यांनी अलाउड केलं नाही. त्यांचं म्हणणं की उद्या चोरीला गेले की आणखीन काही हे करतील, त्याच्यापेक्षा मग आता लोकांनी एक केला की जर दोघंजण आले तर एकजण मतदान करून येतो, एकजण अशाबद्दल ॲडजस्टमेंट केल्या.
किंवा ओळखीचा माणूस असेल तर त्याच्याकडे ठेवून जातो.
मतदान ग्रामीण भागात उत्साहात आहे का शहरी भागात?
हे शहरामध्ये बी आहे आणि ग्रामीण भागात आहे, सगळीकडे उत्साहात आहे. इथं जर तुम्ही बघितलं असेल, आळंदी असेल, मेदनकरवाडी असेल, चाकण असेल, खेड असेल, या सगळ्या शहरामध्ये तर उत्साहात, अतिशय उत्साहात मतदान आहे. आता या क्षणापर्यंत जरी 60%च्या आसपास गेले, ग्रामीण भागात ते 70%च्या पुढे गेले, साधारणतः ग्रामीण भागात 80%च्या आसपास मतदान होईल अशी परिस्थिती आता आहे.
निकालाबाबत काय भाष्य करणार आहात?
निकाल फक्त औपचारिकता बाकी आहे, बाकी आता निवडून आलोच आहे अशी परिस्थिती आहे. मतदारांनी चांगला कौल दिला आहे, चांगल्या प्रकारचं सहकार्य महायुतीला केलेलं आहे. विशेष म्हणजे आमचे जे सहकारी पक्ष आहेत, भारतीय जनता पक्षाचे शिवसेना शिंदे गट असेल, यांचंही मोठं सहकार्य लाभलेलं आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांनी तर पहिल्यापासून प्रचंड अशा प्रकारची मेहनत घेतलेली आहे. म्हणजे आमची यंत्रणा ऑलरेडी पूर्वीपासून होती, आता खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला सगळे कार्यकर्ते जागरूक होते आणि त्याच्यानंतर लगेच ही निवडणूक लागली, त्यामुळे यंत्रणेमध्ये कुठं खंड पडला नाही. आम्ही सगळे पूर्वी कार्यरत होतो, आत्ताही कार्यरत आहे. उद्या आणखी कुठली निवडणूक लागली तरी लगेच तयारी आहे.
काय सांगाल, काय चित्र दिसतं तुम्हाला सगळ्या पंचक्रोशीत?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं आज मतदान होत आहे आणि खरं पाहिलं तर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. विशेषतः खेड तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर आता जवळपास 30% मतदान झालेलं आहे आणि मी तर सर्वांना आवाहन करेन की हा पवित्र मतदानाचा अधिकार आपण सर्वांनी बजवावा आणि लोकशाही अधिक मजबूत होईल या दृष्टीने सर्वांनी मतदारांनी या ठिकाणी मतदान करावं असं आवाहन सर्वांना करतो.
प्रवास सुरू करताना मला असं एवढंच सांगावंसं वाटतं की न पूछ की मेरी मंजिल है क्या, न पूछ की मेरी मंजिल है क्या, अभी तो सफर का इरादा किया है, न हारेंगे हौसला कभी भी यारो, किसी और से नहीं खुद से ही वादा किया है. या स्वतःशी केलेल्या वादाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वतःशी आणि जनतेशी प्रामाणिक राहील, हाच परत एकदा मी माझ्याकडे सगळीकडं सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे लोकशाहीचा हा जो महोत्सव आज दिवसभर साजरा होतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये लोक उत्स्फूर्तपणे यावेळेस घराच्या बाहेर पडली आहेत. आपल्या हक्क, लोकशाहीने जो हक्क प्रत्येक व्यक्तीला दिला आहे तो बजावण्यासाठी उत्स्फूर्तपणे आज मतदान करत आहेत लोक. ती सर्वात मोठी मला वाटतं या दिवशी, आजच्या दिवशी जमेची बाब आहे आणि सगळ्या लोकांमध्ये यावेळेस मतदानासाठी उत्साह दिसून येतोय.
कसं दिसतंय लोकांचं परिवर्तनाचं चित्र कसं दिसतंय?
तुमच्या उमेदवाराची बाजू कशी राहील ती सांगा.
<laughs> उमेदवाराच्या बाजूनी म्हणजे सांगायचं झालं तर लोक परिवर्तनाच्या बाजूनी यावेळेस आहे आणि जे काही काम उमेदवारांनी केलेलं आहे आजपर्यंत आणि एक वारकरी आणि माळकऱ्याला या व्यक्ती अशा सुसंस्कृत अभ्यासू व्यक्तिमत्वाने एक उच्च विद्याविभूषित असलेल्या व्यक्तिमत्वाने या तालुक्याचं नेतृत्व करावं. केवळ तालुक्याचंच नेतृत्व प्रश्न सोडवावेत असे नव्हे, तर आज या तालुक्यातील तरुणांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांना दिशाहीन झालेला तरुण, दिशाहीन भरकटणारा तरुणाला दिशा देण्यासाठी एक असं नेतृत्व, बाबाजी काळेंसारखं नेतृत्व लोकांनाही विश्वास वाटत आहे की उद्याचा खरं हा भविष्यकाळ तर आपल्या नवीन पिढीचं घडू शकतं. 5 किलोच्या धान्यासाठी लाईनीमध्ये उभे राहण्यापेक्षा नोकरीसाठी उभा राहणारा तरुण, हे आश्वासक चित्र बाबाजी काळे आज तालुक्यामध्ये निर्माण करायला यशस्वी झालेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
काय झालंय?
मतदान आता मोबाईल इथं एकटा माणूस आला, कोणाकडे द्यायचा? अनोळखी माणसाकडं.
मग आता तुम्ही मोबाईल घेऊन आलेत का?
मग हे कोण आहे?
मग आता काय करताय?
आमचा काय फोटो काढता का?
नाही नाही, फोटो नाही काढत. मग आता काय करणार तुम्ही?
मग आता सांभाळायला पाहिजे ना कोणी ना कोणी.
मतदान करणार का नाही करणार? मग आता मोबाईल घेऊन परत घरी चालले का तुम्ही?
मग काय करणार?
मग घरी ठेवून परत येणार का नाही येणार?
मी लांबून आले, एवढ्या लांबून आले, मग बाहेरून आले मी मतदान करायला, मुंबईवरनं.
हां, कुठून कुठून आल्या? हा काय?
हा, घरकाम करते मी.
मग आता तुम्हाला मतदान करताच येणार नाही म्हणायचं आता.
मग आता मोबाईल सांभाळायला कोण आहे?
काय नाव तुमचं ताई?
आमचं पद्मिनी.
विधानसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने आज सकाळपासूनच अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांचा या ठिकाणी आहे. आता आपण जिथं उभे आहोत हा जित्राईमळा आंबेठाण रोडचा परिसर म्हणजे स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरेंच्या विचारांना मानणारा सर्व मतदार या ठिकाणी आहे. सकाळपासून मतदारसंघामध्ये जे काही 4-5 बूथ आहेत इथं मतदारांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मतदारांच्या आत्ताही रांगा लागलेल्या आहेत. हा सगळा परिसर गोरे कुटुंबियांचा विचारांना मानणारा परिसर असल्यामुळे आणि आताची ही विधानसभेची निवडणूक थोडीशी राष्ट्रीय पातळीवरच्या प्रश्नांवरती म्हणजे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, जसा लोकसभेला या परिसरामध्ये निकाल लागलेला आहे त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी होण्याचे अतिशय चांगले चान्सेस आहेत. आम्ही तालुक्याच्या विविध भागातून आढावा घेत आहोत. चाकण परिसरातून असेल, चाकण पंचक्रोशीमधून असेल, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बाबाजी काळे यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्यांचा विजय निश्चित होईल असं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटतं आहे.
पुणे नाशिक हायवे रोडच्या पश्चिमेकडे आंबेठाण चौक ते डावरमळा फाट्यापर्यंत आमदार दिलीप शेठ मोहिते पाटलांची भरपूर कॉलन्यांमध्ये कामं झालेले, रस्ते, पाणी, गटर लाईन वगैरे या कामाच्या जोरांवर मतदानातून भरपूर रिस्पॉन्स येतोय आणि अण्णांना इथून लीड 100% भेटणार आहे.
खेड आळंदी विधानसभेचं आज मोठ्या उत्स्फूर्तपणे मतदान होत आहे. तसेच आमचा भाग म्हणजे पुणे नाशिक हायवे इथून वरचा भाग म्हणजे ते प्रभाग क्रमांक 13, 14, 15, 1, 2 असे जे आहेत इथं आमच्या जित्राई माता मंदिर जिल्हा परिषद शाळेमध्ये अगदी उत्स्फूर्तपणे सकाळपासून पूर गर्दी करून उत्स्फूर्तपणे मतदान होत आहे. आणि हा जो परिसर आहे हा सगळा सुरेश भाऊच्या विचारांचा वारसा चालवणारा मतदार वर्ग आहे. आम्हाला अपेक्षा आहे की तो वारसा पुढे व्यवस्थित चालला जाईल आणि त्या पद्धतीची पुनरावृत्ती व्यवस्थित होऊन काय ते विजय निश्चित होऊन जाईल भाऊंच्या विचारांचा.
होऊ घातलेल्या विधानसभा निवडणूक 2024मध्ये प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4 आणि प्रभाग क्रमांक 13 आणि 14 आणि 15 मधील काही भाग या ठिकाणी चित्रा मंदिरातील शाळेत आता उत्स्फूर्तपणे लोक प्रतिसादाने मतदान करत आहे आणि बाबाजी काळे यांचा विजय निश्चित होईल अशी आता काही शंका वाटत नाही आहे. तरी सुरेश भाऊंना मानणारा जो संपूर्ण वर्ग आहे, माजी आमदार स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांना मानणारा संपूर्ण चाकण आणि चाकण भागातील सर्व वर्गाने उत्स्फूर्तपणे बाबाजी काळे यांना मतदान केलेलं आहे.
उत्साहात लोक मतदान करत आहेत. आत्तापर्यंत दुपारपर्यंत साधारणतः 39-40% मतदान या 5 बूथवर झालेलं आहे. लोक उत्साहाने मतदानाला बाहेर पडत आहेत. मतदान केंद्रावर फार मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि मतदारांच्या काही तक्रारी पण आहेत, पण त्यासाठी आपण आता काहीच करू शकत नाही, कारण मतदारांना वेळोवेळी आपण जनजागृती करून त्या गोष्टी सांगत होतो, त्यावेळेस त्यांनी लक्ष दिलं नाही. आज मतदान केंद्रावर आल्यानंतर बऱ्याचशा लोकांचा हिरमोड झाला आहे, त्यामुळे त्यात आता काही सुधारणा होतील हे पुढच्या काळात कळलंच. पण आजचा उत्साह पाहता मतदार जागृत झालेला आहे आणि छान असं मतदान चालू आहे.
आज विधानसभेची निवडणूक या ठिकाणी चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी जे मतदान चालू आहे, मतदानाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मतदान केंद्रावरती आतमध्ये रांगा लागलेल्या आहेत.
मतदान करून आले का तुम्ही?
हो, आत्ताच करून आलोय मतदान.
बरं, काय परिस्थिती आतमध्ये?
आतमध्ये काय एकदम स्लो गतीनं मतदान चालू आहे.
स्लो गतीने म्हणजे काय भानगड? लोक आहेत का लोक नाही आहेत?
म्हणजे लोक आहेत, रांगा लांबाची लांब लावलेले आहेत. 1 ते 1.5 ते 2 तास लोकांना थांबावं लागतंय आणि टोकन वाटतात, टोकनच्या मध्ये दुसरा घेत नाही. असं जर टोकन वाटत जर बसले तर मतदान होणार आहे का 100%? लोक मतदान वेळ होतो म्हणून घरी निघून चालले आणि आत कर्मचारी एकदम स्लो गतीनं नाव थोडं बी काना मात्रा जरी बदल असला तरी त्यांना रिजेक्ट करतायत. आणि आत
बरं, हे कुठल्या कुठल्या कॉलनीवर झाले?
हे 272 मध्ये झालंय, 272 मतदान.
म्हणजे श्री शिवाजी विद्या मंदिर चाकण प्रशालेतल्या 272 मध्ये झाले.
श्री शिवाजी विद्या, हा 272 मध्ये. हा, मी आता करून आलो एकदम. आता कोणाचे लहान, माझं आता घरी लहान मुलं सोडून आलतो मी, घरच्यांना पाठवलं मी परत. हा, एकदम स्लो गतीनं मतदान आहे, बाकी काय नाही.